नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आवक कालच्याप्रमाणे आहे. आवक 205 गाडीची आवक आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 60 ते 70% कांदा जो आहे नवीन कांदा मार्केटमध्ये आलेला आहे आणि जुना कांदा 40 ते 30% कांदा जुना कांदा आहे. जवळजवळ 8 ते 9 महिने साठवलेला कांदा, त्याची परिस्थिती कशी आहे ते पण जाणून घेऊया. जे काही जुना कांदा आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात डॅमेज कांदा आहे. फक्त 10 ते 15% जो क्वालिटी कांदा आहे, तो एक्सपोर्ट जो कांदा आहे तो त्याचा काय बाजारभाव आहे ते पण जाणून घ्यायचा आहे. गरवा कांद्याचाही बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा. चला शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज नवीन कांद्याचे बाजारभाव कालच्याप्रमाणे स्थिर आहे आणि मोठ्या प्रमाणात जे काही बांगलादेशला कांदा निर्यात आहे ते मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आज उद्या परत अजून जे काही निर्यात आहे ते वाढवला जाणार आहे. म्हणजे कालच्याप्रमाणे 575 गाडीची निर्यात होणार या 2 ते 3 दिवसामध्ये. त्यामुळे आता सध्या जी काही मार्केटमध्ये तेजी आहे ती मोठ्या प्रमाणात चालू आहे. मागणी मात्र मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडीफार बदल दिसून येत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काही नवीन कांदा आहे, एक्सपोर्ट साईज कांदा जो आहे तो 35 रुपयापर्यंत ते 4000 रुपये जात आहे. एक्सपोर्ट साईज कांदा जो आहे भरपूर भरपूर कमी मात्रामध्ये मार्केटमध्ये आहे. काही वक्कल मोजके वक्कल जात आहे आणि सरासरी एक नंबर साईज जो कांदा आहे तो 70 ते 60 mm जो कांदा आहे तो 3000 रुपये ते 3500 रुपयेपर्यंत मार्केटमध्ये विक्री होताना दिसत आहे. तर जे शेतकरी मित्रांनो, गोल्टा गोल्टी जो आहे म्हणजे चिंगळी कांदा जो आहे ते 800 रुपयापासून ते 1200 रुपये आहे आणि गोल्टी जो आहे तो 1200 ते 1500 रुपये आहे. गोल्टा जो आहे तो 1500 ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. जो मीडियम कांदा आहे तो 18 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत नवीन कांद्याचा दर आपल्याला बघायला भेटत आहे. म्हणजे एकंदरीत कालच्याप्रमाणे आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याचे बाजारभाव स्टेबल आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याचीही मागणी जोरात चालू आहे आणि जवळजवळ 8 ते 9 महिने साठवलेला कांदा आजही चांगला दरामध्ये विक्री होताना दिसत आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता आज जे काही नवीन कांदा आहे, एक्सपोर्ट साईज कांदा आहे, <clears throat> चांगला क्वालिटीचा कांदा असेल तो 3500 रुपये ते 4000 रुपयेपर्यंत विक्री होताना 1-2 वक्कल बघायला भेटलेला आहे. म्हणजे लाल कांद्याप्रमाणे आपल्या जुन्या कांद्यालाही दर आज चांगला भेटलेला आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, काजळी लागलेला कांदा, मीडियम साईज कांदा जो आहे त्याचीही मागणी जोरात चालू आहे. त्यामुळे बाजारभाव मात्र आज चांगले बघायला भेटलेला आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे गारवा कांद्याचा बाजारभाव आहे त्याही आज स्टेबल म्हणजे कालच्याप्रमाणे दिसून येत आहे. म्हणजे आज सोलापूर मार्केटमध्ये काही एक दोन जो वक्कल आहे ते 3600 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. एकंदरीत एक नंबर बाजारभाव पाहिला असं ते 2800 रुपये 3000 रुपयापर्यंत गरव्या कांद्याचा हे बाजारभाव बघायला भेटलेला आहे. जो गोलटा गोलटी आहे, चिंगळी कांदा जो आहे तो 1400-1500 रुपयापर्यंत गरव्या कांद्याचा दर बघायला भेटलेला आहे. यावर्षी गरव्या कांद्याची साईज आहे ती होताना नाही दिसत आहे. म्हणजे गरव्या कांद्याची साईज आहे भरपूर प्रमाणात कमी आहे, त्यामुळे बाजारभाव त्याला थोडासा कमी दिसून येत आहे. म्हणजे त्या मानाने चांगला बाजारभाव आहे, परंतु साईज मात्र कमी आहे यावर्षी गरव्या कांद्याचे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. काल आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये बाजारभाव कधी पण टिकणार आहे या संदर्भात व्यवस्थित स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. ज्या कोणी शेतकऱ्यांना ते व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती भेट द्यायचा आहे आणि हा तो व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.